बोलना, थोड़ा मार लगा बोलना। की चाबी नहीं, तुम्हारे गाड़ी की चाबी तुम अभी है कि नहीं?
उनके पास ही
है क्या? यहाँ तो तुम्हारी गाड़ी है, देखो ये वाली।
भाभी बोले भैया तुम संगाते, भैया तुम संगाते बोले भाभी।
रुक ना, ठीक है, सबर कर बोले ना, समझ नहीं आ रहा क्या? सबर कर, सबर कर, सबर कर, सबर कर बोले ना, देखो ये सबर कर.
हमें अरे अल्लाह। हाँ।
केज शहर व परिसरामध्ये अपघाताची मालिका सुरूच आहे. आज सकाळी साधारणतः साडेदहाच्या सुमारास परळी येथील राहणारे मिस्त्री काम करणारे शेख गफार गजम हे आणि त्यांचा एक साथीदार दोघंजण दुचाकीवर अ, केज तालुक्यातील बरड या ठिकाणी असलेल्या अ, आवादा कंपनीच्या एका कामावर जात होते आणि योगायोगानं त्यांना अ, जे सांगवीच्या वळणावर अचानक त्यांच्या दुचाकीला एका अज्ञात वाहनानं धडक दिली आणि जाग्यावरच शेख गफार गजम यांचा मृत्यू झाला आहे. त्यांना या ठिकाणी आणण्यात आलं होतं, पण डॉक्टरने त्यांना मृत घोषित केलं. त्यांचा सहकारी अ, किरकोळ जखमी आहे. कदाचित अ, सुरक्षा म्हणून त्यांना पुढच्या अंबेजोगाईच्या उपचारा अंबेजोगाईतल्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवलेलं आहे. खरं तरी सतत मालिका सुरू आहे. अ, एका अज्ञात अ, वाहनानं त्यांना धडक दिल्यानंतर ते वाहन थांबलेलं नाही आहे, त्यामुळं कदाचित पोलीस त्याचा तपास करतील. मात्र या ठिकाणी आपल्यासोबत त्यांचे भाऊही आहेत. अ, शेख गफार गजम हे मिस्त्री काम करतायत, अतिशय सामान्य कुटुंबातले आहेत. विशेष म्हणजे अ, केजून जाताना त्यांनी त्यांचा भावाला अ, काही भाजीपाला वगैरे खरेदीसाठी या केजमध्ये सोडून दोघंजण पुढे निघाले होते. मात्र दुर्दैवानं सांगवीच्या वळणावर त्यांच्या गाडीला एका अ, अज्ञात वाहनानं धडक दिली आणि जाग्यावर त्यांचा मृत्यू झाला. त्यांचे भाऊही आहेत आपल्यासोबत. काय सांगाल की आज सकाळी बहुतेक साडेदहाच्या आसपास हा अपघात घडलाय, अ, काय नेमकं काय करत होते ते?
ते सकाळी तर आम्हाला सोडलं भाजी तरकारी घ्या म्हणून आणि ते पुढे गेले आणि आम्ही मागं थांबले. पुढे गेले आणि त्यांची गाडीला काहीतरी झालं म्हणून ते तिथं थांबलेले होते. तर पुढचं आपल्याला माहीत नाही.
तर एकूणच आपण बघतोय की अ, सध्या प्रवास आता अतिशय धोकेदायक झाला आहे. केज आणि परिसरामध्ये जो महामार्ग दोन महामार्ग झालेले आहेत, या महामार्गावर सुविधा जरी झालेली असली, वाह रस्ते चांगले झालेले असले तरी वाहनांची गती म्हणा किंवा इतर काही कारणामुळं अपघातांची संख्याही तेवढी जास्त झालेली. यामुळं अ, खरं तर नागरिकांनी सुरक्षा घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण एक सामान्य कुटुंबातील जेव्हा कर्ता पुरुष जातो, एक आत- महत्त्वाचा व्यक्ती जातो, तेव्हा त्या कुटुंबाच्या दुःखाला सीमा राहत नाही आणि म्हणून कदाचित आपण सर्वांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पोलीस अ, पंचनामा झालेला आहे, अ, स्थानिक पंचनामा आणि इथंही येऊन अ, त्यांनी पंचनामा केलेला आहे.
हॅलो,
अ, पुढील तपासही चालू आहे.
दोन मिनिट फोन लावतो. झालं सर.